एकेकाळी फक्त वृद्धांमध्ये आढळणारा संधिवात आज तरुण पिढीच्याही आरोग्यासाठी मोठं आव्हान बनलाय. बदलती जीवनशैली, सतत स्क्रीन समोर बसून काम करण्याची सवय, व्यायामाचा अभाव आणि वाढलेला ताणतणाव यामुळे आता वीस ते चाळीस वयोगटातील लोकांमध्ये या आजाराचं प्रमाण झपाट्याने वाढलंय. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षात या वयोगटात संधिवाताच्या प्रकरणांमध्ये तब्बल चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. दर महिन्याला दवाखान्यात येणाऱ्या प्रत्येक दहा रुग्णांपैकी चार रुग्णांना सांधेदुखी, सूज आणि कडकपणा यांसारखी लक्षणं दिसून येतात. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. संधिवात म्हणजे केवळ हाडातील झीज नव्हे, तर तो शरीराच्या हालचालीवर आणि दैनंदिन कार्यक्षमतेवर थेट परिणाम करणारा दीर्घकालीन आजार आहे. याचे मुख्य दोन प्रकार ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजे सांध्यांची झीज आणि रुमेटॉइड आर्थरायटिस म्हणजे स्वयंप्रतिकारक आजार. हे दोन्ही आजार आता तरुणांमध्येही आढळू लागलेत. चुकीची बसण्याची पद्धत, वजन वाढणं, व्यायाम टाळणं आणि कामाचा ताण हे घटक यांच्या प्रसाराला कारणीभूत ठरत आहेत. डॉक्टरांच्या मते संधिवाताची लक्षणे सुरुवातीला सौम्य असतात. सांध्यात कडकपणा, सूज किंवा हलकी वेदना, पण त्याकडे दुर्लक्ष केल्यास हळूहळू कायमस्वरूपी नुकसान होऊ शकतं. लवकर निदान आणि योग्य उपचार घेतल्यास वेदना नियंत्रणात ठेवता येतात आणि पुढील अपंगत्व टाळता येतं. वजन नियंत्रणात ठेवणं, नियमित व्यायाम, योग्य आसन पद्धतीचा अवलंब करणं आणि तणाव कमी करणं हे उपाय या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तरुण वर्ग बहुधा शरीरातील वेदना आणि स्टिफनेसकडे दुर्लक्ष करतो, मात्र हीच संधिवाताची सुरुवात असू शकते. वीस ते चाळीस वयोगटातील रुग्णांमध्ये संधिवाताची प्रकरणे वीस टक्क्यांनी वाढल्याचं त्यांनी नमूद केलंय. नियमित शारीरिक हालचाल, पोषक आहार, पुरेशी झोप आणि मानसिक ताण कमी ठेवणं या साध्या जीवनशैलीतील बदलांनी या आजाराला आळा घालता येतो. संधिवाताचा वाढता प्रसार तरुणाईसाठी एक गंभीर इशारा आहे. आधुनिक जीवनशैलीने दिलेल्या सोयींबरोबरच शरीराची हालचाल आणि संतुलन राखणं आवश्यक आहे, अन्यथा कमी वयातच वृद्धत्वाची वेदना भोगावी लागू शकते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.